हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण चौथं, विविध भूमिका याचा भाग दुसरा. एकोणीसशे एकसष्ट साली मी मंडईजवळ दुसरा दवाखाना सुरू केला. दोन्ही वेळेला मी तिथं जात असे. माझ्या मुलांच्या शाळेच्या वेळा सांभाळून मी तिथे जाई. सहा आठ आण्यात औषधपुड्या, शक्यतो इंजेक्शन नाही. रुग्णाला औषध देताना मी आजारपण टाळावं कसं याबद्दल जास्त माहिती त्यांना देत असे. व्हिजिटलाही क्वचितच जात असे. ठराविक कुटुंब वर्षानुवर्ष येत असत. आपल्या मानसिक व्यथा, कौटुंबिक संघर्ष मोकळेपणानं ते बोलून दाखवीत. अशा वेळेला औषधांपेक्षा त्यांचे संघर्ष कसे मिटवता येतील याकडेच माझं जास्त लक्ष असे. कारण बऱ्याच वेळेला मानसिक त्रास हाच त्यांच्या व्याधीचं प्रमुख कारण असे. बऱ्याच वेळेला अपरिचित मंडळी येऊन मेडिकल सर्टिफिकेट मागत. मी त्यांना म्हणे, मी तुम्हाला कधी पाहिलं देखील नाही, मग सर्टिफिकेट कसलं मागता? ते म्हणत, तुमची सर्टिफिकेटची काय फी असेल ती आम्ही देऊ, म्हणजे खोटं सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे, ते इथं मिळणार नाही, तुम्ही चुकीच्या जागी आलात. काही गोष्टी मनाशी निश्चित असल्यामुळे त्या बाबतीत विचार करण्याचा प्रश्नच नव्हता. आमच्या आप्पांचा आदर्श डोळ्यासमोर असल्यानं माझ्याकडून कधीही खोटं सर्टिफिकेट दिलं गेलं नाही. आणि खरंच आपण त्याला औषध दिलं असेल तर सर्टिफिकेट देणं ओघानंच आलं, त्यासाठी वेगळे पैसे घेण्याचं कारणच नाही. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये टिळक महाराष्ट्र विद्यापीठ वसाहतीत आमचा सूरदास बंगला बांधून झाला. त्यावेळेला तिथं वस्ती बेताचीच होती. वैद्यकीय मदत तर मुळीच उपलब्ध नव्हती, म्हणून मी आठवड्यातून तीन दिवस दुपारच्या वेळात तिथं जात असे. बंगल्यातील एक ब्लॉक भाड्यानं दिला होता, एक ब्लॉक आमच्याकडे ठेवला होता. दवाखान्याच्या निमित्तानं माझं तिथं जाणं येणं होत असे. हौस म्हणून थोडा बगीचा केला होता, त्याला पाणी द्यावं लागे. शनिवार, रविवार, दिवाळी, मे महिना आमचं सर्वच कुटुंब तिथं दोन तीन दिवस राहायला जात असे.
दवाखान्यात कुमारी मातांना घेऊन त्यांचे आईवडील येत तेव्हा तर मला फार दुःख व्हायचं. यापूर्वीही इतर डॉक्टर भरपूर पैसे घेऊन हे प्रश्न कसे हाताळतात ते मी पाहिलं होतं, ऐकलं पण होतं. पण या बाबतीत कुणी पालकांना या वयातील मुलींना सावध करण्याचा प्रयत्न केलेला मी ऐकला नव्हता. तेव्हा आपण आपल्याकडून हा प्रयत्न करायचा असं ठरवून मी त्या दृष्टीनं धडपड सुरू केली. शाळात जाऊन आठवी नववीच्या वयात येणाऱ्या मुलींना शास्त्रोक्त पद्धतीनं ज्ञान देऊन धोके काय आहेत ते समजावून सांगावं म्हणून व्याख्यानं देण्याचं ठरवलं. अनेक शाळातून मला निमंत्रणं आली. पुन्हा मला वाटलं, अशा किती शाळातून मी जाणार? तेव्हा मासिकांचा उपयोग यासाठी करावा म्हणून स्त्री मासिकात एक वर्षभर मी लैंगिक शिक्षण या विषयावर लेखमाला लिहिली. त्यातूनच पुढे एकोणीसशे बहात्तर साली कशी मी अशी मी हे पुस्तक प्रकाशित झालं. त्यात शारीरिक आणि मानसिक दृष्टिकोनातून संपूर्ण स्त्री जीवन हा विषय आलाय. गर्भसंभवापासून वृद्धापकाळापर्यंतच्या स्त्री जीवनातील सर्व बदलांचा आलेख त्यात घेतलाय. त्या पुस्तकाला वाचकांचा फारच चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्या पाच सहा आवृत्त्या लागोपाठ निघाल्या. यावर्षी त्याची सातवी आठवी आवृत्ती आम्हीच प्रकाशित केली. आता बहुतेक मुलींना हे शिक्षण निरनिराळ्या मार्गानं मिळत आहे, पण त्या काळात ते लेखन होऊन गेलं. वैद्यक व्यवसाय करत असताना आपलं या क्षेत्रातील ज्ञान अद्ययावत असावं यासाठी मी बरीच पुस्तकं वाचत असे. पुण्यात होणाऱ्या बहुतेक मेडिकल कॉन्फरन्सेसना मी न चुकता जात असे, टिपणं घेत असे. त्या ज्ञानाचा उपयोग माझ्या व्यवसायातही मी करत असे. आज इथेच थांबूया. यानंतरचा तिसरा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.